नमस्कार, मी स्मिता. माझ्या या स्मिताज रेसिपीजमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. अनेकदा आपण गुलाबजाम विकत आणतो किंवा घरी बनवतो. गुलाबजाम सर्वांना आवडत असल्यामुळे ते आपण खाऊन फस्त करतो, परंतु उरलेल्या गुलाबजामच्या पाकाचे काय करायचे ते कळत नाही. अशा शिल्लक राहिलेल्या गुलाबजामच्या पाकापासून खुसखुशीत शंकरपाळ्या कशा बनवायच्या ते पाहूयात. खुसखुशीत शंकरपाळ्या बनवण्यासाठी मी येथे गुलाबजामचा जो शिल्लक राहिलेला पाक असतो तो अर्धा कप घेतला आहे. तो आधी गाळून घेतला आहे, त्यानंतर तो एका पातेल्यामध्ये काढून घेतला आहे. आता यामध्ये पाव कप तेल आणि पाव कप तापून थंड केलेले दूध देखील टाकून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मिश्रण एकदा हलवून घेऊ. मी हे पातेले लो गॅस फ्लेमवरती ठेवून हे मिश्रण चमच्याने सतत हलवून घेतले आहे. या मिश्रणाला एक उकळी आल्यानंतर मी लगेचच गॅस बंद करून टाकला आहे. आता हे मिश्रण मी एका परातीमध्ये ओतून घेतले आहे. आता हे मिश्रण कोमट असताना यामध्ये एक चिमूट मीठ टाकून चमच्याने हलवून एकत्रित करून घेऊ. यानंतर या मिश्रणामध्ये मी 2 कप चाळून घेतलेला मैदा टाकून घेतला आहे. या मिश्रणामध्ये मैदा टाकल्यानंतर हे पीठ मी अशा प्रकारे मळून घेतले आहे. हे पीठ आपल्याला खूप घट्ट किंवा खूप सैल न मळता मीडियम कन्सिस्टन्सीचे मळून घ्यायचे आहे. या मिश्रणामध्ये पुन्हा पाव कप मैदा टाकून हे पीठ मी मळून घेतले आहे. हे मिश्रण जर तुम्हाला थोडे घट्ट वाटले तर यामध्ये थोडेसे दूध किंवा हे मिश्रण जर तुम्हाला थोडे पातळ वाटले तर यामध्ये थोडासा मैदा टाकून हे पीठ मळून घ्यायचे आहे. हे अशा प्रकारे हे पीठ मी मळून घेतले आहे आणि ते एका काचेच्या बाउलमध्ये ठेवून त्याच्या लगेचच आपण शंकरपाळ्या करायला घेणार आहोत. आता या मळून घेतलेल्या पिठामधून पोळपाटावरती लाटण्यासाठी एक पिठाचा उंडा घेऊन तो हातावरती गोलाकार करून घेऊ. तोपर्यंत उरलेले पीठ झाकून बाजूला ठेवून देऊ. आता या पिठाची गोलाकार पोळी लाटून घेऊ. तुम्ही इथे पाहू शकता पीठ व्यवस्थित मळले गेलेले असल्यामुळे पिठीवर तेल न लावता ही पोळी व्यवस्थित लाटता येत आहे. ही पोळी कुठे जाड तर कुठे पातळ न लाटता सर्व बाजूने एकसारखी लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटताना थोड्या अंतराने हाताने उचलून ती लाटून घ्यायची आहे की जेणेकरून ती लाटताना पोळपाटाला चिकटणार नाही. इतक्या थिकणीची ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता ही शंकरपाळी कातण्याने कट करून घेऊ. ही शंकरपाळी तुम्ही चाकूने किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने देखील कापून घेऊ शकता. ही शंकरपाळी तुम्ही चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये देखील कापून घेऊ शकता. मी कापून घेतलेल्या शंकरपाळ्या अशा प्रकारे ताटात ठेवून घेतल्या आहेत, जेणेकरून त्या एकमेकांना न चिकटता तेलात तळायला पटकन टाकता येतील. आता या कापून घेतलेल्या शंकरपाळ्यांवरती मी त्या तळण्यापूर्वी सुकू नयेत म्हणून एक पातळ नॅपकिन टाकून घेतला आहे. आता एका कढईमध्ये तेल तापून लो गॅस फ्लेमवरती सर्व शंकरपाळ्या गुलाबीसर रंगावरती तळून घेऊ. शंकरपाळी खूप काळपटसर तळली तर ती चवीला करपट लागते व पांढरसर तळली तर पोटात कच्ची राहून मऊ पडते. शंकरपाळी दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून झाल्यानंतर तेल निथळून प्लेटमध्ये काढून घेऊ. या पद्धतीनेच उरलेल्या सर्व शंकरपाळ्या तळून घेऊ. या शंकरपाळ्या संध्याकाळी चहासोबत खाण्यासाठी स्नॅक्स म्हणून एक उत्तम पर्याय आहे. या अशा प्रकारे उरलेल्या गुलाबजामच्या पाकापासून खुसखुशीत शंकरपाळ्या बनवून तयार आहेत. लहान मुलांना बिस्किटाच्या ऐवजी देण्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.